मृतदेहाची अवहेलना, रस्त्यावरच दहन, गावात तणाव. धोडप येथील 35 जणांविरोधात गुन्हा दाखल. मृतदेहाची अवहेलना केल्याचा ठपका, रस्त्यातच केले होते अंत्यसंस्कार. तालुक्यातील धोडप येथील श्रीराम रामराव कोल्हे यांचे 18 मार्च रोजी सकाळी 9 वाजता निधन झाले. त्यांची अंत्ययात्रा स्मशानभूमीकडे नेण्यात आली असता गावाच्या वेशीवरच डॉक्टर गणेश कोल्हे यांनी स्मशानभूमीकडे जाणाऱ्या रस्त्यावर लोखंडी गेट उभारल्याने अडथळा निर्माण झाला. पार्थिव तेथेच ठेवण्यात आले, त्यामुळे तणाव निर्माण झाला. याबाबत माहिती मिळताच अमडापूरचे ठाणेदार सचिन पाटील, सहाय्यक फौजदार निवृत्ती चेके, बीट जमादार, police head constable Shivaji Bilghe, police अंमलदार गजानन राजपूत तात्काळ धोडप येथे पोहोचले. पोलिसांनी सार्वजनिक ठिकाणी अंत्यविधी न करता स्मशानभूमीत अंत्यविधी करण्याचे आवाहन केले. मात्र आक्रमक झालेल्या जमावाने रस्त्यावर मनुष्यवस्तीत सार्वजनिक ठिकाणी अंत्यसंस्कार केले. मृतदेहाची विटंबना करून रस्त्यावर अंत्यसंस्कार करण्यात आल्याची तक्रार police head constable Shivaji Bilge यांनी दिल्यानंतर अमडापूर पोलिसांनी नातेवाईकांसह 30 ते 35 जणांविरोधात भादवी कलम 297 सह कलम महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951चे कलम 133 अन्वये गुन्हे दाखल करण्यात आले. पुढील तपास ठाणेदार सचिन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार लक्ष्मण टेकाळे करीत आहेत. ठाणेदार सचिन पाटील यांनी परिस्थिती नियंत्रणात ठेवून शांतता प्रस्थापित केली. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झाल्याच्या पार्श्वभूमीवर नागरिकांनी कायदा व सुव्यवस्था हातात न घेता शांतता राखण्याचे आवाहन सचिन पाटील यांनी यावेळी केले. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या indiastar1news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, India star one news, Dhodap, Chikhli, Buldhana.